मित्रांनो, चोरी करणं गुन्हा आहे, पण काही लोक मेहनत करण्याऐवजी झटपट पैसे कमवण्यासाठी गुन्हेगारीचा रस्ता निवडतात. अशाच एका चोराचा व्हिडिओ समोर आला आहे. हा चोर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन घर लुटण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याची चाहूल इमारतीमधील लोकांना लागली आणि मग काय, लोकांपासून वाचण्यासाठी तो एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर उड्या मारू लागला. अखेर हळूहळू लोकांनी त्याला घेरलं आणि मग त्याची यथेच्छ धुलाई करण्यात आली. हा व्हिडिओ पाहून खरंच तुम्ही देखील थक्कच व्हाल. ही घटना गाझियाबादमधील चंद्रपुरमच्या परिसरात घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, चोर एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर उड्या मारत आहे आणि जमलेले लोक त्याच्या अंगावर वस्तू फेकून मारत आहेत. दरम्यान चोरानं इमारतीच्या गच्चीहून पडण्याचा प्रयत्न केला, पण लोकांनी त्याला अखेर पकडलं आणि मग अक्षरशः मारत मारत खाली उतरवलं. ही फसलेली चोरी आसपासच्या लोकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे आणि आता हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ घर की क्लेश या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून आतापर्यंत या व्हिडिओला ऐंशी हजाराहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शिवाय अनेकांनी या व्हिडिओवर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया देत चोरांवर कठोर कारवाई करा अशी मागणी केली आहे. दरम्यान मीडिया रिपोर्टनुसार या चोराला लोकांनी पोलिसांच्या स्वाधीन केला असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.